गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर गौरव सोबत असणारा भाग्येश ओसवालला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून भाग्येश ओसवालच्या वकिलांकडून न्यायालयात जामीन अर्ज दाखल करण्यात आलाय. तर गाडी जप्त करण्यात आली असून मात्र गाड्यांच्या पुराव्याशी छेडछाड करण्यात आल्याचं देखील आढळलंय. तर मोबाईल अद्याप दिला नाहीये, मोबाईल जप्त करायचा आहे. शेजारी बसणाऱ्या मित्राने गौरवला हे कृत्य करण्यास भाग पाडलंय. तर त्याने असं केलं नसतं तर कदाचित गौरवने हे कृत्य केलं नसतं. पोलिसांकडून पुन्हा पोलीस कोठडीची मागणी करण्यात येते. तर शेजारी बसणाऱ्या मित्र भाग्येश ओसवाल याने गौरवला उत्तेजित केला म्हणून त्याने हे कृत्य केल्याचं सांगण्यात येते. तर 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी यावेळीच करण्यात येते.
आज रोजी आरोपीला एक दिवसाची काल पीसी दिली होती. आज आत्ता 5 वाजता कोर्टासमोर हजर करण्यात आलं. त्याच्यामध्ये पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं होतं की आरोपीची कार जप्त केलेली आहे, जी BMWच्या कारमुळे हे सगळं हे झालेलं आहे, ती कार जप्त केलेली आहे. परंतु कार जप्त करताना पोलिसांच्या असं लक्षात आलेलं आहे की त्या गाडीचे नंबर प्लेट जे आहेत पुढची आणि मागची ही थोडीशी डिस्ट्रॉय झालेली आहे आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आरोपींनी केलेला आहे असं पोलिसांचं म्हणणं होतं. त्यासाठी त्यांनी जो पुरावा नष्ट करण्याचं सेक्शन 238 BNS लावलेला आहे, परंतु ते सेक्शन बेलेबल असल्याचं आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. परंतु मोबाईल रिकवर झालेला नाही आरोपीचा. तो मोबाईल रिकवर करायचा ह्या गोष्टीसाठी आरोपीला एक दिवसाची पेशी पोलीस कस्टडी दिलेली आहे.
तर पेणमध्ये बॅगेत चक्क महिलेचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. तर पेण तालुक्यातील दुरशेत जंगल भागातील रस्त्यावर एका महिलेच्या बॅगेत मृतदेह सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. हा मृतदेह कोणीतरी बाहेरून घेऊन येऊन या परिसरात फेकून दिल्याची प्राथमिक माहिती दिली जाते. तर या घटनेचा पेण पोलीस अधिक तपास करतात.
नाव दशरथ रामदास गावण, राहणार दुरशेत, दुरशेत सरपंच. मी सदर दुरशेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनाभट्टी इथे सलग 2-3 दिवस मुलीला सिक्युरिटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुरशेत फाटा येथे सलग 3-4 दिवस घेऊन जात होतो. परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना चुनाभट्टीच्या 100 मीटर अंतरावर. नंतर चौथ्या पाचव्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळे मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री 10:30च्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माजी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर दुरशेत रस्त्याच्या साईडपट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली. त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले.
नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं, 10:30चा टायमिंग असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही, म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती 10 वाजता पोहोचलो. सोबत खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या. त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला. टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनास आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता. त्याच्यानंतर मग असे त्या केसांवरती एक चाप लावलेला सुद्धा दिसत होता. त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते मृत प्रेत हे महिलेचं असल्याचं आढळून आले.
निलेश, आज दुरशेत गावातील सरपंच दशरथ गावान यांनी सकाळी 10-10:30च्या सुमारास आम्हाला माहिती दिली की दुरशेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय. तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे 30 ते 40 वयोगटातील महिला जातीच्या एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते. जवळपास 4 ते 5 दिवस झाले असतील, म्हणून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं प्राचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
नवी मुंबईत पुन्हा ड्रग्ज जप्ती सुरू झाली असून यात 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर नवी मुंबईतील कोपरी गावात परदेशी एक महिला आहे आणि पुरुष ड्रग्जची विक्री करत असल्याची माहिती APMC पोलिसांना मिळताच पोलिसांनी थेट घरात जाऊन दोघांनाही ताब्यात घेतलंय. घराची झडती घेतली असता 20,65,000 किमतीचा 52 ग्राम कोकेन पावडर हस्तगत करण्यात आलाय. तर दोन्ही आरोपींना अटक करून पुढील कारवाई APMC police करत आहेत.
दिनांक 7 मार्च 2025 रोजी APMC police ठाण्याचं पथक, पोलीस निरीक्षक महेश मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महाडिक, पोलीस उपनिरीक्षक प्रणिता भाकरे व त्यांचं पथक हे कोपरी भागामध्ये गस्त करत असताना त्यांना आफ्रिकन वंशाचे दोन नागरिक, एक पुरुष आणि एक महिला हे संशयास्पदरित्या तिथे आढळले. त्या पथकाने आमच्या त्या आफ्रिकन नॅशनलचा पाठलाग केला आणि त्यांच्याकडे संशय आल्याने पंचांना पाचारण करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये 51 ग्रॅम कोकेन, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात सुमारे 20,65,000 एवढी किंमत आहे, ते त्यांच्या ताब्यात मिळून आलं. त्यांची कारवाई करून या दोन्ही आफ्रिकन नॅशनल्सना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नशामुक्त अभियान आहे त्याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. या मोहिमेकरता आमचे पोलीस आयुक्त जे श्री मिलिंद भारंबे साहेब, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे साहेब यांनी ह्या मोहिमेवरती विशेष लक्ष घातलेलं आहे. त्याचप्रमाणे ही जी कारवाई आहे ते आमचे झोन 1चे DCP माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे जे ACP जे आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना असं देखील आवाहन करू इच्छितो की आपलं जी नवी मुंबई शहर आहे ते नशामुक्त करण्याकरता आपल्याला जर अंमली पदार्थांविषयी कुठलीही माहिती जर मिळाली ती त्यांनी आमचा जो टोल फ्री नंबर आहे 8828112112, मी पुन्हा रिपीट करतो, 8828112112 या क्रमांकावर आम्हाला द्यावी. जी कोणी माहिती देईल व्यक्ती त्याचं नाव हे गुप्त ठेवण्यात येईल, त्या बाबतीत गोपनीयता ठेवली येईल. तर आमची जी नशामुक्तीचं अभियान आहे त्याला आपण सगळ्यांनी मदत केली तर ते आपण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण पूर्वेतील RK बाजार या सुपर मार्केटमध्ये पंकज पाटील आणि अनिल कांबळे गेले होते. त्यांनी किराणा मालाची खरेदी केली. बिल देण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी दुकानदाराला फोन पेवर पैसे देतो, ऑनलाईन पेमेंट करतो असं सांगितलं. हे दोघेही बनावट फोन पे दाखवून खरेदी केलेल्या किराणा मालाचे बिल पेड करत नव्हते आणि या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील यांनी या गुन्ह्याचा तांत्रिक तपास करत आरोपींना बेड्या ठोकल्यात. तर अशा प्रकारे या दोन्ही आरोपींनी मानपाडा पोलीस ठाण्यात सुपर मार्केट दुकानदाराची फसवणूक केली होती. या दोन्ही गुन्ह्यात खरेदी केलेल्या मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून अशा प्रकारे या दोन्ही आरोपींनी अन्य किती सुपर मार्केट दुकानदारांना फसवले आहे याचा तपास अद्याप पोलीस करत आहे.
मेरे को ही पता है.
सर, दोन दोन चोरट्यांना आपण अटक केली आहे, नक्की काय प्रकार होता?
कोळसेवाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्व त्यांच्या हद्दीमध्ये RK बाजार एक किराणा दुकान आहे. त्या दुकानामध्ये दोन अनोळखी इसम गेले आणि त्यांनी किराणा मालची खरेदी केली आणि दुकानदाराला त्यांनी बनावट ॲपच्याद्वारे पैसे दिल्याचे भासवले, परंतु दुकानदाराच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेलेले नव्हते. त्यामुळे दुकानदारांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. आम्ही त्या आरोपीचे काही CC footage आम्हाला प्राप्त झाले आणि इतर तांत्रिक पुराव्याच्या आधारे आम्ही त्या दोन आरोपीला याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या दोन आरोपी आहे आणि यांनी मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पण अशाच प्रकारचा एक गुन्हा केलेला आहे.
हे दोघे कोण आहेत सर? यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे?
हे दोघेही आरोपी हे अशा पद्धती फसवणुकीचे गुन्हे करतात. बनावट ॲपच्याद्वारे किराणा दुकानात जाऊन पैसे दिल्याचे भासवतात, परंतु पैसे दिले जात नाही, पैसे त्यांच्याच अकाउंटमध्ये हे डायरेक्ट घेतात. हे दोघेही आरोपी ठाणे येथील राहणारे आहेत.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा Crime Report फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.
नमस्कार, मी अभिनेता आनंदा कारेकर. News Marathi 24x7 आपल्या वर्धापन दिनानिमित्त एक मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा घेऊन येत आहेत, कलावैभव महाराष्ट्राच्या नावाची. याचं आयोजन लेखक दिग्दर्शक आणि माझे मित्र निखिल कटारे करत आहेत आणि मला वाटतं ही सगळ्यात मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा आहे. त्याचं प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय 21,000 आणि तृतीय 11,000 आहे. ही एवढी मोठी स्पर्धा आहे आणि 15, 17, 18 मार्चला या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही फार मोठ्या संख्येने या स्पर्धेत भाग घ्यावा असं मला वाटतं आणि सगळ्या स्पर्धकांना माझ्याकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा.